आता होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे धिंगाणा. आता होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे धिंगाणा. आता होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे धिंगाणा. आता होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे धिंगाणा. तड तड वाजवाना, माहोल गाजवाना, तुम्ही येला नाचवा, आता होऊ दे धिंगाणा. तड तड वाजवाना.
क्या बात आहे. जोड यांची पहिली धमाल बघू आपण. ओके, यांची धमाल बघूया. आता तुम्ही दोघांनी तोंड तिकडे करायचे, दोघांनी तोंड तिकडे करा, बघूच नका, चीटिंग अजिबात नाहीये. आणि याच्यातून एक ठरणार आहे. ओके, जी ठरणार आहे स्टार प्रवाहाची धिंगाणेबाज सदस्य, म्हणजेच ती स्पर्धक असेल जोडी तीन यांनी, बरोबर ना? या सहा जणांमधून आपण तीनच काढतोय आणि त्यांना मिळणार स्टार प्रवाहातर्फे आणि अनेक अशी असंख्य बक्षिसं. जोरदार टाळ्या वाजवा. आणि दोघांची आता कसोटी यासाठी आहे, बघा कंटेंट खूप साधा आहे. दोघांची कसोटी ही आहे की एक हे परफॉर्म करतील, कुठलाही असेल, हातवारे काय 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 माहित नाही आपल्याला, ते सांग ते सांगणार पण नाही, ते स्वतःच सांगतील. ओके, ते सांगितल्यानंतर ऐका, ते सांगितल्यानंतर हुबेहूब इमिटेट करतील, ह्या सेम कॉपी करतील आणि ती कॉपी यांनी नंतर मी सांगेन तेव्हा वळायचं आणि सेम करायचे आणि सेम कॉपी करून नंतर वळायचंय, पहिलं नाही, सेम करायचे. आणि जो कोणी सेम सेम मध्ये जाईल, चांगलं करेल, चांगला दमदार असेल परफॉर्म, म्हणजे एकदम छान लकब तीच घेतली, तो ती जो ती, ती, तीन जोड्या असतील त्या, म्हणजे तीन जणी असतील कंटेस्टंट, त्या विनर. जोरदार काय मजा आहे की नाही? कळलं? हो, इझीच आहे. आता दोघांनी पहिले ह्यांची गंमत बघूया आपण. दोघांनी असं वळा, वळा इकडे, मी सांगेन तेव्हाच वळायचंय. समोर, अजून समोर बघायचं नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, मी सांगेन तेव्हा. ओके, एक छानसा प-, अ, हा तू यांना काही असेल ते डान्स असेल, जरा असा घे ना की तो छान असं इमिटेट करत जातील, त्या कॉपी करत जातील.
मी डान्स करून दाखवू.
ओके, हा एखादा अ, तुला सुचवून ठेवा कुठला एखादा चांगला, सांगू नकोस ना अजिबात, तुलाच करायचा तो. हा
त्या बघू शकतात का तिघी?
असं काही नाही, बघा नाही तर नका बघू, तिकडे बघा. हा वेगळा आहे, वेगळा आहे, वेगळा सेगमेंट हा वेगळा होणार आहे. ओके, तुम्हाला तिकडे ताई, हो त्यांनी ना बघणार, झुकून झुकून दाखवणार.
बरं, मला काही स्टेप्स वगैरे येत नाही, पण मी प्रयत्न करतो.
ओके, माईक बाजूला ठेव, हे माईक घ्या, बघायचं नाही. आ ताई, हा तू बघ, तू बघ, चालेल ताई. मग समोर समोर, नो चिटिंग, नो चिटिंग.
हा दाखव ना.
तड तड बहाजबना माहुल गाजबना
हे गाणं नाहीये, दुसरं काहीतरी आहे. हे फक्त गाणं लावलंय,
दे धिंगाणा तड तड बहाजबना गाजबना दुनियेला नाचबा आता होऊ दे धिंगाणा.
हे गाणं नाहीये.
मॅडनस मस्तीचा हा बुस्टर डोस.
जास्त घेऊ नकोस, एकदम दोन तीन स्टेप घे. झाला इझी? ओके, स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर. थांबा. वळा वळा. तुम्ही नाही, तुम्ही नाही. जरा पुढे वा, जरा पुढे वा. तुम्ही तुम्ही नाही, या दुसऱ्या नंबरच्या पुढे वा जरा.
होऊ दे धिंगाणा. तड तड बहाजबना माहुल गाजबना
ओके, झालं.
आता आपण बघूया या कशा, यांना काय कळलं आणि ह्या आता कशा कळणार आहेत बघूया.
ताई वळा आता. हा करा.
तड तड बहाजबना माहुल गाजबना दुनियेला नाचबा आता होऊ दे धिंगाणा. तड तड बहाजबना माहुल गाजबना दुनियेला नाचबा आता होऊ दे धिंगाणा. मॅडनस मस्ती
एक मिनिट, तुम्ही करा आता. परत एकदा काय
परत एकदा म्हणजे काय मजा यायला लागली तुम्हाला आता? मजा येते परत एकदा का?
घ्या. सेम कॉपी आहे, सेम कॉपी करायची. आता वेगळी स्टेप बघा.
माहुल गाजबना दुनियेला नाचबा आता होऊ दे
सगळ्यात महत्वाचं या दोन महत्वाचे आहेत, दोन महत्वाचे आहेत. या बघा, दोन पहिल्या स्पर्धक महत्वाचे आहेत.
दुनियेला नाचबा आता होऊ दे धिंगाणा.
करा तुम्ही, करा करा.
मस्तीचा बघतोय जो त्याचा वाढतोय जोश. मस्तीचा बुस्टर डोस बघतोय जो त्याचा वाढतोय जोश.
अरे तू गाणं बंद कर, त्यांचं तताड तताड सुरू होईल ते. अरे केवढं तताड तताड नाही, हे संपत नसतं. या गाणं सतत चालू ठेवलं तर पाच मिनिटं नाही. ठीक वाटतंय तुला?
तर मी काय सांगू, ऑडियन्सने बघितलंय, त्यांना सांगू दे.
बघूया. चला थांबा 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 थांबा. अहो अजून एक स्पर्धक बाकी आहे, अजून इकडे जोडी आहे तिघांची. ओके, तुम्ही ह्या इकडे या या या.
या
आता कुठेही बघा, चालेल.
खूप छान चुकीचं केलेलं आहे.
पाठीमाग सुरू करूया, सुरू करूया. चला ओके, ताई तिकडे या. हा
तड तड बहाजबना माहुल गाजबना दुनियेला नाचबा आता होऊ दे धिंगाणा. मॅडनस मस्तीचा बुस्टर डोस बघतोय जो त्याचा वाढतोय जोश. मॅडनस मस्तीचा
थांबा थांबा थांबा, लगेच सुरू. डोक्यात ठेवा, डोक्यात ठेवा, डोक्यात ठेवा. काय डोक्यात ठेवा. ताई फिरा, तुम्ही नाही, तुम्ही थांबा. हा बघा तिकडे. ओके सुरू करा. हेना दाखवा, हेना.
जमाना माहोल गाजवाना दुनियेला नाचवा आता होऊ दे धिंगाणा. मॅडनस मस्तीचा बुस्टर डोस, बघतोय जो त्याचा वाढतोय जोश.
स्पर्धा खूप अटीतटीची आहे. यश झालं, कळलं तुम्हाला? अरे यार,
परत एकदा. ओके, नाही, आपण पण केलंय, आपण पण केलंय.
त्यांनी कॉपी केली म्हणून मला पण मिळेल चान्स.
उगाचच तुम्ही आता
हा एकदा परत बोला, तुमचा घाम निघतोय, तुम्ही बोला, तुम्ही करा.
तड तड बाजवाना माहोल गाजवाना दुनियेला नाचवा आता होऊ दे धिंगाणा. तड तड बाजवाना माहोल गाजवाना दुनियेला नाचवा आता होऊ दे धिंगाणा. मॅडनस मस्तीचा डोस,
ओके, या इकडे. तुम्हाला कळलंय? फिरा वळा. हा बघा आता इकडे तता तता इकडे या, इकडे इकडे यांना करा, दाखवा.
मॅडनस मस्तीचा बुस्टर डोस, बघतोय जो त्याचा वाढतोय जोश. कधी हसून खेळाना, कधी खेळून हसना, कधी घुसून उतराना, कधी उतरून घुसना, बाकी विसरना फेस हसराना, जरा जमवाना मूड बनवाना. आता होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे धिंगाणा,
इथे करा परफॉर्म, जो काय केला तोच करा, त्याचं थोडं त्याचं थोडं. या या या, क्या बात है. ये बोल, करा, सेम करा बाबू. हा दादा,
होऊ दे धिंगाणा. मॅडनस मस्तीचा बुस्टर डोस, बघतोय जो त्याचा वाढतोय जोश.
क्या बात है.
मॅडनस मस्तीचा बुस्टर डोस, बघतोय वाढतोय जोश.
कावेरी काय परफॉर्म होतं, काय परफॉर्म दाखव, दाखव काय परफॉर्म होतं बघा.
कधी हसून खेळाना, कधी खेळून हसना, कधी घुसून उतराना, कधी उतरून घुसना, बाकी विसरना फेस हसराना, जरा जमवाना मूड बनवाना.
क्या बात है, किती इझी होतं. अरे कावेरी, तू खूप इझी. यश, तू तर खूप अवघड गेला होतस. काय करायचंय? एवढंच आहे ते, एवढंच आहे. तुम्ही केलं, त्यांनी माती केली, त्याचं काय? बरं ठीक आहे. बरं आता अच्छा बरं एक म्युझिक होऊया आणि तुम्हाला ठरवायचा कुठली जोडी आहे ती, म्हणजे तिघांजोड. बघा
ग्रुपने जास्त बरोबर केलंय, तुम्ही सांगा. Let them decide.
एक मिनिट, ओरडू नका, ओरडू नका, आपण ठरवूया यश काय करायचं. मी यश इकडे गेला ना, यश हा इकडे गेला ना तर हात वरती करायचं आपण. ते काउंट म्हणजे काउंट म्हणजे इन the sense बघू किती आहे.
उजवा डावा करूया का?
हा कुठ नाही, कुठलाही कुठलाही नाही, तुझा नको, पहिले ह्यांचं घेऊया आपण. इकडे घेऊया, इकडे पहिले यश इकडे. यांच्यासाठी मार्क्स म्हणजे हात वरती करायचंय. हा वरती थांबा थांबा थांबा, परत एकदा हे, अ, यशसाठी सगळ्या तुमच्या खानदानावरून आले की काय?
हे यशसाठी नाही आहे, यांच्यासाठी आहे. ही स्पर्धा नाही
हा मग यश म्हणजे सगळ्या परिवारालाच आहे. आता यश म्हणजेच परिवार आहे तो. क्या बात आहे. बरं नाही, आता परत एकदा लास्ट लास्ट चान्स, यश आणि परिवार. बर, यांच्यासाठी
या म्हणता यांनी माझा डान्स बघितला नाही,
तुम्ही करा, मग आम्ही तसंच कॉपी केलंय ना.
मग तुम्ही त्यांना विचारा काय हो.
नाही ते त्या प्रेक्षक त्यांचा डान्स कसा कॉपी करायचा, यांचा डान्स करायचा आहे. मग चांगला केला तुम्ही,
जाऊ दे, आपण या कार्यक्रमानंतर भांडूया. घरी जा गेल्यावर
यांनी चांगलं केलं का? <laughs> मा- सगळ्यात महत्वाचं काय, पब्लिक पोल जो वोटिंग असतो ना, खूप महत्वाचा असतो.
पब्लिक पोल Public
Yes yes yes. बघा, यशने आणि कावेरीनं पब्लिक वरती सोडलं होतं, त्याच्यातून गेलं.
आमच्यासाठी प्रेक्षकांचं प्रेम आणि आशीर्वाद खूप महत्वाचं आहे.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. आणि विनर ठरल्या तीन जणी. इथेच थांबायचंय, तुम्ही बसून घ्या.
Super, congratulation.
Thank you so much, thank you so much. आणि यांना मिळ- या बसून घ्या, चांगला प्रयत्न होता तुमचा. आणि यांना मिळतंय स्टार प्रवाहाकडून छानसं गिफ्ट हॅम्पर. तसंच क्या बात आहे, क्या बात आहे.
एवढं सोपं नाही आलं यार करता मला.
मी सगळं परत नाव आपण तुझं
आशा सुरेश ढवळे.
अक्षर आशा ढवळे आणि
रत्नमाला सूर्यवंशी.
रत्नमाला सूर्यवंशी, रत्नमाला बरं का, आणि सिद्धी खराडे.
सिद्धी खराडे.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
आपली मराठी परंपरा मराठी प्रवाह.
वा, प्रत्येकी छानशी साडी आपण बहाल करतोय स्टार प्रवाह परिवाराकडून. आणि हा टाळ्यांचा आवाज होऊ दे. बघा, हा सन्मान असतो स्त्री शक्तीचा, स्त्री कला गुण हुंगाराचा सन्मान असतो. क्या बात आहे. धिंगाणेबाज सदस्य स्टार प्रवाह या परिवाराचे धिंगाणेबाज सदस्य तीन ठरली आहेत, आशा, रत्नमाला आणि सिद्धी खराडे. टाळ्यांचा आवाज होऊ दे, हे नशीब असतं.
आपली मराठी परंपरा मराठी,
आता सगळ्यांसमवेत एक फोटो होऊ दे, एकत्र फोटो होऊ दे.
आपली मराठी परंपरा मराठी प्रवाह.
आणि प्रतिनिधींनी रेडी राहायचंय. यांच्यासोबत आमचे सलीम दोन जण, त्यांच्यासोबत फोटो काढायचा. प्रतिनिधी लोकमत सखीच्या रेडी राहायचंय. मी बोलवून तेव्हा या, गडबड करू नका, इथेच बसायचंय. ज्या उंचीने कमी आहेत, मी असं बोलत नाहीये त्यांना टोचत नाहीये, पण उंचीने कमी त्यांनी बसून घ्या. ओके. आणि ज्या उ- उंच आहे त्यांनी इथे मध्ये उभे राहा. इकडे व्यासपीठाचं हे पीठ आहे बघा, तिथे उभे राहा प्लीज. थांबा थांबा, व्हॉलेंटियर सगळे या, व्हॉलेंटियर.